मी नेहा देसाई, जिजा सोशल वेलफेअर असोसिएशन, कोल्हापूर. अ, आम्ही आज जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे ती एक अ, गंभीर विषयासंदर्भात आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जितके काही दुर्धर आणि गंभीर आजार आहेत, अशा प्रकारे मॅटर्निटी हेल्थकेअरमध्ये आणि अशा आजारांवरती काम करणारी आमची एक छोटीशी संस्था आहे. आणि अ, पारस बागल हे सातारामधून दीड वर्षाचं बाळ आहे. ते अ, त्याला जो काही आजार झालेला आहे, गंभीर व दुर्धर आजाराने तो आता जो ग्रस्त आहे, त्या संबंधित विषयाला आपण अ, घेऊन एक अ, मातृत्वाची महाचळवळ क- करतोय. तर त्या संबंधित आपण इथं सगळे जमलेलो आहोत. अ, ह्या जो काही आजार आहे त्या संबंधित माहिती पारसच्या आई तुम्हाला देतील आणि त्यानंतर आपण ह्याचा विषय काय आहे, मातृत्वाची महाचळवळ काय काय आहे हे आपण नंतर जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव सायली बागल. अ, पारसला spinal muscular atrophy type one हा एक जेनेटिक गंभीर आजार आहे आणि ह्या आजारामध्ये लक्षणं अशी आहेत की तो जन्मतःच त्याला कधी बसता आलं नाही किंवा चालू शकत नाही तो नॉर्मल मुलांसारखा. आणि ह्या आजारावरती एकमेव वॅक्सिन आहे की जे फक्त आणि फक्त अमेरिकेत बनतं, ज्याची प्राईज जवळजवळ चौदा कोटी रुपये आहे. आणि अ, ह्या वॅक्सिनशिवाय दुसरं कुठलंही औषध आपण त्याला देऊ शकत नाही. हे वॅक्सिन मग जे काही बाळं आहेत एस एम एची त्यांना दोन वर्षाच्या आतच द्यावं लागतं. दोन वर्षाच्या नंतर कुठलंही औषध त्यांना देता येत नाही. अ, त्यातही गं गांभीर्य म्हणजे ह्या आजारामध्ये अ, जे आहे अ, म्हणजे लाईफ एक्सपेक्टन्सी आपण जे म्हणतो की ती फार कमी आहे. जर दोन वर्षाच्या आत वॅक्सिन किंवा कुठलंही औषध जर मिळालं नाही या बाळांना तर अ, त्यांचं अ, जे अ, अ, जीवनमान आहे ते फक्त दोन ते अडीच वर्ष आहे. हे अ, पूर्णपणे डॉक्टरांशी कन्सल्ट केल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगतोय. अ, त्याच्यानंतर अ, ह्या अ, ह्याचं आ- गांभीर्य असं आहे की त्याला हळूहळू रेस्पिरेटरी फेल्युअरमध्ये हा हा जो पेशंट असतो एस एम एचा तो रेस्पिरेटरी फेल्युअरमध्ये जातो आणि अ, त्याच्या त्याच्यानंतर मग आपण कुठलीही ट्रीटमेंट त्यांना दिली तरी त्याचा उपयोग काही होत नाही. त्यामुळे हे वॅक्सिन लवकरात लवकर भारतात येऊन ते अ, पारसला देण्यात यावं अशी माझी विनंती.
आता हे चौदा कोटीचं जे वॅक्सिन आहे, आता क्राऊड फंडिंग करून किंवा अ, सरकारी अ, कुठली मदत घेऊन आपण ते आणू शकतो का, यासाठी आपण गेले सहा ते सात महिने प्रयत्न करतोय. कारण अ, हे अ, अ, इतकं मोठा आकडा आहे की चौदा कोटी की हे सामान्य कुटुंबातून उभा करणंही शक्य नाही आहे. आणि क्राऊड फंडिंगचा पण एक स्पीड असतो की क्राऊड फंडिंग करताना आपण ज्यावेळी सुरू करतो त्यानंतर आपण एक चाळीस लाखापर्यंत तसंही पोहोचलो आहे क्राऊड फंडिंग करून, पण त्याचा पण एक स्पीड असतो. जर अ, एक दोन महिन्यामध्ये चौदा कोटी उभा करणं क्राऊड फंडिंगद्वारा पण ते काही शक्य नाही आहे. आणि हे कळल्यानंतर आम्ही सहा महिने झालं प्रयत्न करतोय की राज्य शासनानं या गोष्टीची दखल घ्यावी, कारण हे जे वॅक्सिन आहे ते अख्ख्या भारतामध्ये कुठंच बनलं जात नाही. ते नोवार्टिस जेन थेरपीज अशी एक कंपनी आहे अ, अमेरिकेमध्ये, तिथून ते मागवावं लागतं आपल्याला आणि ते मागवण्याचा कॉस्ट आहे चौदा कोटी रुपये किंवा अठरा कोटी रुपये. अशा आजवर अ, अनेक केसेस झालेल्या आहेत. त्यामध्ये हाय व्होल्टेज केस जी झाली ती टीरा कामत या मुलीची होती, ज्याच्यावर सरकारने चार ते पाच कोटीचा जो काही कर माफ केला म्हणून मध्ये आपण ऐकलं काही वर्षांपूर्वी, तर त- अ, ते सेम डिसीज होता S M A type one. आणि आता अशा आणखीन रुग्ण आहेत. हा दहा हजारमध्ये एखाद्या रुग्णाला हा आजार होतो, त्यामुळे हा खूप रेअर डिसीज आहे. आणि म्हणून अ, ज्यावेळी ते वॅक्सिन का नाही बनत ह्याच्यावरती बऱ्याच अ, प्रयत्न झालेले आहेत, राज्य शासनातून पण झालेले आहेत, पण अ, त्याचा ठोस असा निकाल काही झालेला नाही किंवा त्याच्यावर आत्तापर्यंत आज तागायत भारतामध्ये ते वॅक्सिन बनवण्यात यावं किंवा अ, त्याच्या प्रोसेसला अजून आपण पोहोचलेलो नाही आहे, त्याला अजून अवकाश आहे. जी आर पास होणं वगैरे त्यांचे जे काही प्रोसेस असतात शासनाच्या, त्या प्रोसेसला बराच वेळ आहे. आणि अ, ह्या रुग्णाच्या संबंधित आम्ही घेतलेली जी काही मातृत्वाची चळवळ आहे त्याला त्याच्यामध्ये आपल्याला या वॅक्सिनची अ, रक्कम तरी जमा करायची किंवा राज्य शासनातनं अ, या वॅक्सिनची तरतूद करण्यात यावी ह्यासाठी प्रयत्न करायचे. हे दोन मुद्दे घेऊन आम्ही ही अ, गोष्ट सुरू केली. त्यानंतर आम्ही पहिला लोकायुक्त न्यायालयातून प्रयत्न केले. अ, प्रयत्न केल्यानंतर त्याच्यामधून अ, मागच्या दोन महिन्यापूर्वी असं कळवण्यात आलं होतं, अ, त्याचा आपल्याकडे अ, एक हे पण आहे, निकाल पण आहे कोर्टाचा, त्याच्यामधून राज्य शासनाला अ, अ, क्राऊड फंडिंग करून ह्या वॅक्सिनची तरतूद करण्यात यावी असे आदेश आहेत. अ, पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट आणि पब्लिक हेल्थ एज्युकेशन डिपार्टमेंटला, या दोन्ही डिपार्टमेंटला त्यांचे डायरेक्शन्स आहेत. त्यानंतर अ, जोपर्यंत या वॅक्सिनची तरतूद होत नाही किंवा हे वॅक्सिन भारतामध्ये येत नाही किंवा ते त्या मुलाला देण्याची तरतूद होत नाही शा-, शासनाकडून, त्यासाठी दोन एक महिन्याचा जी आरचा वेळ होता. तर त्या वेळेमध्ये त्याला रेसडिप्लाम म्हणजे दुसरं एक त्याला अल्टरनेटिव्ह ओरल डोस आहे, जो डोस दिल्यानंतर तो एक स्टेबल राहू शकतो जोपर्यंत त्याला वॅक्सिन मिळत नाही तोपर्यंत त्याची प्रकृती स्थिर राहण्यासाठी तर जे, अ, ओरल डोस आहे तो देण्यात यावा हे सांगून दोन महिने उलटून गेलेले आहेत राज्य शासनाकडून. तर, अ, त्याची सुद्धा काही तरतूद झालेली नाही. किंवा के एम रुग्णालय ज्याला आपण सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणतो रेअर डिसीजसाठी, जर जिथं आपल्याला जावं लागतंय त्या के एम मधून ह्या, ह्या पेशंट
कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये काही कालमर्यादा घालून दिलेली आहे का शासनाला?
कालमर्यादा म्हणजे त्याच्यामध्ये दोन महिन्यात
नाही, ते त्यांनी नोटीस आणि बोलले की करू, पण असं काहीच नाही झालं. आता मध्ये बोलणं नाही का झालं, काल परवाच नाईक त्यांच्याशी बोलणं झालं, पण ते म्हटले की आता म्हणजे माहीत नाही कधी होईल, असा त्यांचा रिप्लाय आला.
त्याच्यामध्ये कालमर्यादा नाही आहे. त्यांचं फक्त एक आहे की आम्ही प्रोसेस करतोय, आम्ही काम करतोय त्याच्यावरती. आमचा मुद्दा हा नाही की राज्य शासन करणार नाही किंवा होणार नाही, पण ह्या मुलाकडे तेवढा टाइम नाहीये. मग त्याला जर तुम्हाला करायचंच असेल तर तुम्ही तेवढा फास्ट ट्रॅक वरती पण विषय घेतला पाहिजे ना. आरोग्याचा विषय जर महत्वाचा नसेल त्यांना वाटत तर ती गोष्ट चुकीची आहे की तुम्ही नुसतंच करतो आणि सांग. बरं, त्यांना माहिती नाही असं पण नाही, रामेश्वर नाईक साहेबांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत की या मुलाकडे किती वेळ आहे आणि किती महिन्यामध्ये त्याला वॅक्सिन देणं गरजेचं आहे. तर तुम्ही तुम्ही स्वतः राज्य शासन जर हातवर करत असेल तर मग सामान्य कुटुंबाने काय करायचं आणि एका सामान्य आईनं काय करायचं? बरं, मला असं सांगा की या मुलांना वाचवायचे प्रयत्नच होऊ नयेत. चौदा कोटीची रक्कम आहे म्हणून प्रयत्नच झाले नाही पाहिजे असं पण आहे का की चौदा कोटी आपण उभा करू शकत नाही किंवा राज्य शासन मदत करू शकत नाही, मग या मुलाला वाचवायचे प्रयत्नच झाले नाही पाहिजे? कोणीतरी केलं पाहिजे ना, कुणीतरी केलं पाहिजे ना प्रयत्न त्याच्यासाठी. याच्यातून मार्ग असाच आहे की शा राज्य शासनाने ह्या म्हणजे आम्ही मातृत्वाची चळवळ उभा करण्याची करण्याचा उद्देश आमचा हा आहे की राज्य शासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. हा आरोग्याचा विषय आहे आणि एका मुलाचा विषय नाही, हा महाराष्ट्रातल्या एका मुलाचा विषय आहे. तर याच्या याच्या आरोग्याचा किंवा ह्याची जबाबदारी आपली पण आहे. तर ह्या विषयाचा गांभीर्याने विचार केला गेला पाहिजे. ह्याच्यावरची जे काही प्रोसेस आहे ती त्याला फास्ट ट्रॅकमध्ये आणण्यासाठी एखादी उच्चस्तरीय बैठक झाली पाहिजे. आणि हा हा पण एक मुद्दा होतो की मी नेहमी सांगते की उच्चस्तरीय बैठक झाली पाहिजे, तर तुम्ही ह्याची मागणी का करता उच्चस्तरीय बैठक? कारण हा विषयच असा आहे की तो कुठल्याही खालच्या स्तरावरती त्याचा निर्णय होऊ शकत नाही आणि त्याच्यामध्ये जर मार्गच काढायचा असेल तर आम्हालाही असं सांगितलं जातं की तुम्ही वरती थेट सीएम साहेबांना भेटा, डीसीएम साहेबांना भेटा. तर हा मुद्दाच आणि हा प्रश्नच उच्चस्तरीय आहे. तर त्या म्हणजे हा राज्य लेवलचा प्रश्न आहे, त्यामुळं त्यांची जी काही दखल घेतली गेली पाहिजे ती उच्च स्तरावरतीच घेतली पाहिजे. त्यामुळे त्यांनी जर दखल घेतली तर ह्याच्यावरती मार्ग निघणार आहे, त्यांनी जर दखल घेतली तर आपण हे वॅक्सिन आणू शकणार आहे आणि त्यांनी जर दखल घेतली तरच हा मुलगा वाचू शकणार आहे. त्यामुळं आमची कळकळीची विनंती आहे की तुम्ही या विषयाची दखल घ्या किंवा आम्हाला त्याच्यामध्ये जे काही आमच्याकडे मार्ग आहेत की निधी उभा करण्याचे, त्याच्यासाठी सुद्धा सरकारच्या समर्थनाशिवाय आम्ही इतका मोठ्या प्रमाणात निधी उभा करू शकत नाही. त्यामुळं आम्हाला त्या बाबतीत पण काही जर मदत करू शकत असेल तर त्याच्यासाठी हे सगळेच निर्णय होण्यासाठी.
एक उच्चस्तरीय बैठक होणं गरजेचं आहे. तर ज- शक्य झालं तर ते राज्य शासनाने मनावरती घ्यावं आणि याची दखल घेऊन एक उच्चस्तरीय बैठक लावावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना अशी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे, जे गरीब लोक आहेत, जे स्वतः जे गरीब लोक आहेत ते जरी आपल्या मुलांचं शिक्षण करू शकत नाही, त्यांना सांभाळू शकत नाही, आजारी असेल तर दवाखाना करू शकत नाही, तरी सगळी जबाबदारी सरकारची आहे, केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो.
Right to health. Rajasthan.
याला विशेष अधिकार आहेत मग मुख्यमंत्र्यांना, पंतप्रधानांना, त्यांना डायरेक्ट भेटून त्यांना निवेदन द्या तुम्ही, तुमचा प्रश्न मार्गी लागू शकतो.
आता गुजरातमधून ज्यावेळी असे असा मुद्दा येतो की गुजरातमध्ये आता हे अठरा कोटीची केस आहे. गुजरातमध्ये परवाच्या एकोण पंधरा फेब्रुवारीच्या पेपरला ही न्यूज होती की गुजरातमध्ये लोकनिधीतून हा निधी उभा राहिला, एका मुलासाठी एका महिन्यामध्ये अठरा कोटी रुपये उभा राहिले. मग महाराष्ट्रातनं का नाही उभा राहू शकत? मग महाराष्ट्रातले असे का सुचवतात की तुम्ही चौदा कोटी रुपये एका मुलासाठी, एका मुलाच्या पाठी का लागलाय चौदा कोटीसाठी? हा मुद्दा नाही आहे ना. एक जर गुजरात करू शकते तर महाराष्ट्र का नाही करू शकत? जर कर्नाटक सरकारने जर कर्नाटक सरकारने एका मुलासाठी लाईफ टाईम हेच वॅक्सिन फ्री दिलं, म्हणजे ओरल डोस, त्या मुलाला वॅक्सिन देऊ शकत नव्हते तर life time oral dose free करून दिला त्यांच्या सीएमने, तर मग आमच्या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी का घडत नाहीत? आमच्या महाराष्ट्रामध्ये असे मुद्दे ज्यावेळी येतात त्यावेळी ते दुर्लक्षित का केले जातात? त्याच्यामध्ये वेळ का काढला जातो? आणि आमच्या महाराष्ट्राची पार्श्वभूमी आहे, आमच्या महाराष्ट्राने असे संवेदनशील मुख्यमंत्री पाहिले गेले आहेत की ते एक आरोग्याच्या विषयाला सगळ्यात गांभीर्याने घेत घेतात, पण त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचल्या जात नाही आहेत. तर माझी अशी पण विनंती आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना की तुमची संवेदनशीलता आम्ही बघितली आतापर्यंत, तर त्याच संवेदनशीलतेने या गोष्टीचा तुम्ही विचार करा. आणि
नमस्कार, मी बाळाची आजी. मला पारसविषयी एवढं सांगायचं आहे की आम्ही सरकारी नोकरीत आहोत आणि जर का नॅचरल कॅलॅमिटी काही झाली किंवा समाजात कुठली मोठी काही नुकसान झालं तर त्या दिवशी सरकारी नोकरांचा एक दिवसाचा पगार तुम्ही घेता, शासन घेतं, शिवाय आम्ही टॅक्सही भरतो. तर आमच्या कुटुंबातल्या एखाद्या मुलाला एक जीव म्हणजे उद्याचं भवितव्य येते, आज एक जीव नाही येतो. म्हणजे जर सरकार म्हणत असेल की एका एका मुलासाठी तुम्ही चौदा कोटी घालवता तर ते उद्याचं भवितव्य आहे. आणि शा जसं की शासनाची जबाबदारी आहे की गोरगरिबांचं शिक्षण म्हणा किंवा हे करत नसतील, आर्थिक परिस्थिती नसेल तर तेवढी, तर शासन जबाबदारी घेऊ शकतं अशा मुलांची. तर माझी एवढीच आपल्याला विनंती आहे की आम्ही जर का शासनाला काहीतरी देणं लागत असो किंवा आम्ही जर रिकामे असतो, म्हणजे आम्ही नोकरीत असल्यामुळं आम्ही सारख्या रजा काढू शकत नाही, त्याच्यासाठी दारोदार वणवण भटकू शकत नाही निधी गोळा करण्यासाठी, तरीसुद्धा आमच्याच्याने जेवढे प्रयत्न होतील तेवढे आम्ही केलेत. सगळ्या ट्रस्टना, मोठमोठ्या ट्रस्टना आम्ही अर्ज दिलेत, त्यानंतर बऱ्याच संस्थांना, मोठमोठ्या कंपन्यांना ॲप्लिकेशन्स पाठवलेत, पण सगळ्यांचा एकच मत येतं की हे आमच्या लिस्टमध्ये येत नाही, हा आजार दुर्मिळ आहे म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करणं किंवा याची काहीच तरतूद न करणं हे हे उत्तर नाही किंवा हा पर्याय नाही त्याच्यावरचा. तर मला काय वाटतं की आम्ही जर का शासनाला काहीतरी आमचं योगदान देतो, जरी आम्ही त्याच्या बदल्यात मोबदला घेत असलो तरी पण आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करत आलोय आत्तापर्यंत, तर आमची तेवढी ऐपत नाही आत्ता, म्हणून आम्ही आपल्या पुढे हात पसरतोय की जर का आमचं सगळं आम्ही पणाला लावून सुद्धा जर का ही रक्कम उभारू शकत नाही, म्हणून आम्ही आज इथपर्यंत या प्लॅटफॉर्मपर्यंत पोहोचलोय. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपण जे काही करू शकाल किंवा शासनामार्फत जे होईल, माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब सातारा जिल्ह्याचेच आहेत आणि सातारा जिल्ह्यातीलच हा बाळ आहे, तर याला तुम्ही वाचवा अशी माझी आर्त हाक आहे, आपल्या सगळ्यांना विनंती आहे.